की हा महिलांनी जात-पात धर्मविसरुन दिलेला कौल आहे.
हो.
महिलांना 10,000 रुपये देण्याचा निर्णय झाला तेव्हा याचं स्क्रिप्ट लिहिलं गेलं. माझी जी काय माहिती आहे त्यानुसार हे स्क्रिप्ट लिहायची कारण प्रशांत किशोर यांनी निर्माण केलेलं डिसरप्शन हे होतं. भारतीय जनता पक्षाची मतं कुठेतरी जाण्याची शक्यता निर्माण झाली होती, त्यामुळे जनता दल युनायटेड आणि भारतीय जनता पक्षांनी हा एक रिस्क फॅक्टर अर्थकारणातला अंमलात आणला आणि बिहारच्या निवडणुकांची जी कहाणी सुरू झाली ती आज सफळ संपूर्ण होताना दिसते. दुसरा, यांच्या यशाला आपण अजिबात कोणत्या जर तरला न नेता तेजस्वी यादव यांचं असं का झालं याचा विचार करायची गरज आहे. 2020चे हिरो आत्ता स्वतःच्याच मतदारसंघात अडचणीत येऊन झिरो होण्याची जी शक्यता निर्माण झालेली आहे त्याचं कारण आहे त्यांचं वागणं. बिहारी जनतेने 20 साली एवढं भरभरून आशावादी मतदान केलं असताना त्यांनी बिहारशी ट्रॅक ठेवला नाही. लालूंच्या घरामधले मतभेद देखील समोर आले आणि मला असं वाटतं की मुस्लिम यादव कंबाईन सोडून त्यांना फारशी मतं मिळाली नाहीत. महाराष्ट्रात जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू झाली होती तेव्हा काही मतदारसंघात अल्पसंख्याक मुस्लिम मतं देखील भाजप आणि युतीकडे वळली होती. तसंच काहीसं बिहारमध्ये झालं असू शकेल. तिसरा सर्वात महत्त्वाचा घटक, भारतीय जनता पक्षांनी हे स्क्रिप्ट लिहिताना कोणतीही चूक केली नाही. मागच्या वेळेला ज्या चिराग पासवान यांच्यामुळे नितीश कुमार यादव यांना फटका बसला होता ते चिराग पासवान आज युतीचा घटक आहे. नितीश कुमार यांनी देखील त्यांना स्वीकारलेला आहे. हिंदी हार्टलँडमध्ये ज्याला काऊबेल्ट म्हणून चिडवलं जातं तिथे महिलांच्या निर्णयानुसार निर्णय होतात हे पहिल्यांदाच कळत आहे आणि यामुळे भारताच्या राजकारणात महिला केंद्रस्थानी आलेल्या आहेत. प्रो इन्कम्बन्सी मतदानाचं हे सर्वात महत्त्वाचं उदाहरण आहे. आणि बिहार हा केवळ हिंदुत्ववादाचा नाही तर बिहार हा विचित्र अर्थकारणावर आधारलेल्या विकासवादाचा प्रांत झालाय जो भाजपच्या किटीत आज जमा होतोय.
अगदी. आणि याच नोटसह आपण आत्ताची चर्चा इथेच थांबवतोय. आकडे फायनल काय आहेत, फारसा काही बदल होईल असं वाटत नाहीये. अगदी 25 मतांचा जरी बदल, 25 जागांचा जरी बदल झाला प्रसन्न असं आपण म्हटलं तरी सुद्धा सत्ता कोण स्थापन करेल हे वेगळं सांगायला नको. इतके आकडे हे पुढपर्यंत गेलेले आहेत. अर्थात आगे आगे देखो होता है क्या, फायनल आकडा आपल्याला काही तासांमध्ये कळेलच आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपण या संपूर्ण निकालाचं विश्लेषण संध्याकाळी 5 ते 6 या वेळेमध्ये धुरळा या आपल्या चर्चेमध्ये करणार आहोत. तूर्तास इथेच थांबतोय. ताज्या बातम्यांचा ओघ pudhari Newsवर सुरूच आहे.